महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. मंचावर उपस्थित पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आदरणीय अजित आंबेडकर साहेब, पोलीस अधिकारी गोबाडे साहेब, ज्यांनी मला आमंत्रित केलं ते प्रकाशदादा कांबळे आणि या संविधान गौरव समितीचे सर्व सन्माननीय सदस्य आदिनाथ इंगोले सर, प्राध्यापक अशोक कांबळे सर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो. मोरे साहेब मला म्हणाले की आता वेळ खूप झालाय, आता तुम्ही जास्त बोलू नका. कांबळे साहेब म्हणाले की काही जण जातील उठून, पण काही जण बसतील, त्यांच्यासाठी तुम्ही बोला. तर आता आपण असं करूया की मी म्हणालो होतो अभ्यंकर सरांना की तुम्ही चाळीस पंचेचाळीस मिनिटं बोला आणि मी एक दहा मिनिटं बोलतो. अतिशय विषयाला न्याय देणारं असं प्रतिपादन, एक मांडणी आपण ऐकली आणि त्याच्यामधलं जे सगळ्यात महत्त्वाचं वाक्य होतं त्यांचं, आणि ते पटवून देत होते पुन्हा पुन्हा की संविधान हे बंद पुस्तक नाही. बंद पुस्तक त्यांचा म्हणण्याचा अर्थ त्यांनी सांगितला की ती पोथी नाही, लाल कपड्यामध्ये बांधून एखाद्या फडताळामध्ये ठेवून पुन्हा पुन्हा काढायची, पुन्हा त्याच्यावर फुलं ठेवायचे आणि तीनदा त्याला नमस्कार करायचा आणि पुन्हा ठेवून द्यायची, ही ती पोथी नाही. कारण बाबासाहेबांचं म्हणणं होतं की सगळं नुकसान या देशाचं जर कशानं केलं असेल तर ते पोथीनिष्ठेनं केलं, की आमच्या वाडवडिलांनी कधीतरी सांगून ठेवलंय प्राचीन काळामध्ये आणि तेच आम्ही प्रमाण मानू. हे प्रमाण मानण्याच्या भानगडीमुळं डोकंच चालवायचं नाही, डोकं हिम करून ठेवायचं, मस्तकच नाही, धड आहे मस्तकच नाही, आणि मस्तक नसलेलं धड घेऊन हा समाज जगत राहिला आणि म्हणून त्याची अवनती झाली. म्हणून डच आले, फ्रेंच आले, पोर्तुगीज आले, ब्रिटिश आले आणि सगळ्यांनी आपल्याला ठोकून काढलं. म्हणून बाबासाहेब असं म्हणायचे की भारताला इतिहासच नाही आहे आणि असलाच तर तो पराभवाचा इतिहास आहे, आणि या पराभवाच्या इतिहासाचा जर कुणाला गौरव वाटत असेल तर त्यांना खुशाल वाटू द्या, मला भारताच्या पराभवाच्या इतिहासाची लाज वाटते. आणि हा लाज वाटणारा इतिहास जर खोडून काढायचा असेल तर नवं निर्माण केलं पाहिजे आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं. आणि म्हणून हे बंद पुस्तक नाही तर ही वर्धिष्णू होणारी गोष्ट आहे, त्याच्यात बदल होत जातात, काळानुसार सगळा समाज बदलत जातो, तसं बदलावं लागणार आहे.
लहान मुलं आहे, गोंडस दिसतंय, त्याला पॅन्ट घेतला, शर्ट घेतला आणि ते दहा वर्षाचं झालं तरी देखील त्याला तेच शर्ट तेच पॅन्ट घालण्याचा जर प्रयत्न केला तर ते बसणार नाही. ते थोडं थोडं वाढवत न्यावं लागतं, बदलत न्यावं लागतं. भारतीय संविधानाचं वैशिष्ट्य हे आहे की ते बदलता येते. बदलताना म्हणजे मूळ त्याची चौकट कायम राहील, पण त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार त्याचा अर्थ लावून आपल्याला त्याला पुढं पुढं नेता येतं, त्याची वाढ विकास करता येते आणि आपल्याला सोयीचं, आपल्या जगण्याला, आपल्या प्रगतीला, आपल्या विकासाला पूरक अशी त्याची मांडणी करता येते. असं हे संविधान आहे, असं ते पुन्हा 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 सांगत होते. आता त्यांची मांडणी मी राहू देतो, त्यांच्यावर फार भाष्य करणार नाही. पण मी सकाळी आमच्या विद्यापीठामध्ये झेंडावंदन झालं, आमचे विद्यार्थी भेटले आणि त्यांना म्हटलं आज काय रे म्हटलं, तर तो म्हटला सव्वीस जानेवारी देश स्वतंत्र झाला. काय म्हणाला, देश स्वतंत्र झाला. आणि मग मला कांबळे दादांचं प्रास्ताविक करताना वाक्य आठवलं की आम्ही अजूनही अज्ञानी आहोत, आपण फार पुढे जातो, आपल्याला माहीतच नाही आहे की स्वातंत्र्य काय, सव्वीस जानेवारी काय, सव्वीस जानेवारीला झेंडा फडकवतात का ध्वजारोहण होतं, सव्वीस जानेवारीलाच परेड का होते, सव्वीस जानेवारीला तेवढा मोठा उत्सव का होतो, काही माहित नाही आपल्याला. मी त्याच्या बाबतीमध्ये फक्त एक दोन दोनच गोष्टी सांगणार आहे की बाबासाहेबांचं या स्वातंत्र्याबद्दल काय मत. बाबासाहेबांनी एक लेख लिहिला होता, तेव्हा स्वराज्याची फार चल चलती होती आणि असं म्हटलं जातं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. बाबासाहेबांनी त्याच्यावर लेख लिहिला. बाबासाहेब म्हणाले की स्वराज्य म्हणजे काय? येत नाही आवाज? स्वराज्य म्हणजे काय? बाबासाहेबांनी लेख लिहिला, त्याचं शीर्षक असं होतं, स्वराज्य म्हणजे आमच्यावरील राज्य. काय होतं की स्वातंत्र्य जर मिळालं तर ते काय होणार आहे, तर स्वातंत्र्य कुणाला मिळणार आहे? स्वराज्याचा अर्थ आमच्यावरील राज्य. आणि मग बाबासाहेब म्हणाले की ब्रिटिश या भारतातून गेले म्हणजे भारतातील लोक स्वतंत्र होतील असं नाही. ते कधी स्वतंत्र होतील, कुणाला स्वातंत्र्य पाहिजे? तुम्ही लक्षात घ्या की असं कल्पना करा, तुम्ही थोडं मनात आणा की एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी कुणाकडे काय होतं कुणाकडे काय नव्हतं, की जे सत्तेचाळीस नंतर मिळालं. ज्यांच्याकडे धर्मसत्ता होती ती सत्तेचाळीसच्या आधी होती की नव्हती? त्यांच्याकडे धर्मसत्ता होती. जन्मानं ज्यांना प्रतिष्ठा प्राप्त झालेली होती ती होती की नव्हती? सत्तेचाळीसच्या आधी होती ब्रिटिश असताना पण. जमिनी ज्यांच्याकडे होत्या त्या ब्रिटिश असताना त्यांच्याकडे जमिनी होत्या की नव्हत्या? त्यांच्याकडे जमिनी होत्या. मग कशासाठी हे भांडत होते की आम्हाला स्वराज्य पाहिजे?
काय होतं, त्यांच्याकडे जमीन होती, त्यांच्याकडे पैसा होता, त्यांच्याकडे प्रतिष्ठा होती, त्यांच्याकडे धर्मसत्ता होती. मग हे सगळं असणारे लोक स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे किंवा स्वातंत्र्य पाहिजे. एकाच व्यक्तीचं स्वराज्य म्हटलं म्हणजे एकाच व्यक्तीचं नाव येतं, पण तसं नाही. सगळी जी मंडळी ती स्वराज्य का मागत होती, काय मागत होती ती? तर त्यांना काय नव्हतं, तर त्यांना राजकीय सत्ता नव्हती. त्यांच्याकडे एकच कमी होती की ब्रिटिशांची राजकीय सत्ता होती, यांच्याकडे सामाजिक सत्ता पण होती, आर्थिक सत्ता पण होती, धार्मिक सत्ता पण होती, सांस्कृतिक सत्ता पण होती. पण बाकीचे जे लोक आहेत, गोर गरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, यांच्याकडे काहीही नव्हतं. ब्रिटिश येण्याच्या म्हणजे ब्रिटिश येण्याच्या आधीही नव्हतं, ब्रिटिश आल्याच्या नंतरही नव्हतं. म्हणून बाबासाहेब गोलमेज परिषदेमध्ये म्हणाले की तुम्ही येऊन आमच्या जीवनामध्ये काही बदल झाला नसेल तर तुमची सत्ता काय कामाची, तुम्ही या देशातून चालते व्हा. म्हणून बाबासाहेब असं म्हणत होते की या देशाला जर स्वातंत्र्य मिळवायचं असेल, स्वराज्य मिळवायचं असेल तर काय करावं लागेल? तर स्वातंत्र्य असं पाहिजे की ही जी सत्ता येणार आहे ती सत्ता दीन दलित गोर गरीब कष्टकरी यांच्या हातामध्ये गेली पाहिजे, तर खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळेल. आता तुम्ही म्हणाल की हो म्हणणारच ना, ते ते दलित आहेत, दलितांचे पुढारी आहेत, दलितांच्या हातात सत्ता गेली पाहिजे असंच त्यांना वाटणार, पण असं नाही आहे. ते का म्हणत होते त्यांच्या हाती सत्ता गेली पाहिजे की हे जे सत्ता वंचित लोक आहेत, हा जो एक मोठा वर्ग आहे, याच्या हातात जर सत्ता आली, हा जर राजकीय सत्तेचा सहभागीदार झाला तर देशामध्ये एक मोठं पोटेन्शियल, एक मोठं श्रमशक्ती, एखादी मोठी तुम्हाला काय म्हणू की नवनिर्माण करण्याची शक्ती निर्माण होईल आणि हे सगळे लोक मिळून हा देश संपन्न करतील, हा सगळे मिळून लोक देश नवा घडवतील. आणि म्हणून बाबासाहेबांच्या पुढं गोरगरिबांना सत्ता द्या, त्यांना प्रतिनिधित्व त्यांना त्यांना राजकीय सत्तेमध्ये सहभागी करून घ्या, त्यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ आणि मग नंतर राखीव मतदारसंघाची त्यांनी मागणी मान्य केली. हे त्यांना प्रतिनिधित्व असावं, हे कशासाठी असावं? अंतिमतः हा देश घडावा, हा देश मजबूत व्हावा, या पद्धतीची बाबासाहेब मांडणी करत होते. आणि असं जर झालं नाही, नुसतंच ब्रिटिश निघून गेले आणि सत्ता जर वरच्या वर्गात हातात राहिली तर ती स्वराज्य असणार नाही, तर ते आमच्यावरील राज्य असणार आहे असं बाबासाहेब म्हणत होते. आज काय परिस्थिती आहे मी तुमच्यावर सोडतो की खरंच स्वराज्य मिळालं का आमच्यावर राज्यात. दुसरी एक जी महत्वाची गोष्ट की सव्वीस जानेवारीला नेमकं असं काय घडलं, काय आहे संविधानाचा आपण गौरव करतो, काय संविधान आहे, तीनशे पंच्याण्णव कलम आहेत त्याच्यामध्ये असं सांगतो आपण, आणि नंतर काही बदल झालेले आहेत.
हे तीनशे पंच्याण्णव कलम सरांनी सांगितलं, अभ्यंकर सरांनी अतिशय नेमकेपणानं, की ही राज्यघटना कधी सुरू झाली तर ब्रिटिश भारतात असतानाच राज्यघटना बनवायला सुरुवात झाली. ब्रिटिश गेले नव्हते, सेहेचाळीस पासूनच भारताची राज्यघटना बनवायला सुरुवात झाली. कारण ब्रिटिशांनी सांगितलं की आम्ही जाणार आहोत. आता त्याची जागतिक पातळीवरची काय कारणं आहेत, महायुद्धाचा कसा परिणाम आहे, त्या सगळ्या ह्याच्यात जाणार नाही आपण. पण एवढं होतं की ब्रिटिश भारतातून जाणार आहेत आणि तुम्हाला आता संविधान बनवायचं आहे, तुम्ही ते बनवा. एकोणीसशे शेहेचाळीस पासून ते सुरू झालं आणि एकोणीसशे एकोणपन्नास याचा उल्लेख आपण करतो की ज्याचा संविधान दिन म्हणून आपण स्वीकार केला, तो साजराही करतो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला सर्व संविधान तयार झालं आणि आम्ही ते स्वीकारलं. ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे की आम्ही भारताचे लोक, त्याच्यावर खूप बोलता येण्यासारखं आहे. तर हे कुणी तयार केलं आणि कुणा प्रत अर्पण केलं, तर आम्ही सगळ्यांनी ते तयार केलं. त्याच्यातला भावार्थ असा आहे की या भारतातील प्रत्येक नागरिकानं ते तयार केलेलं आहे. भारतीय प्रत्येक नागरिकानं तयार केलेलं हे संविधान भारतातल्या प्रत्येक नागरिकाला अर्पण केलेलं आहे. तुम्ही लक्षात घ्या, कुठला काय समता, समता ज्याला म्हणतात, ॲब्सोल्यूट जी इक्वॅलिटी आहे किंवा बुद्धानं जी दिली ती वैश्विक जी समता आहे, ती वैश्विक समता आपल्याला याच्यामध्ये दिसते. एक मूल्य दिसतं समतेचं की हा देश सांगतो आहे, हे घटना सांगते आहे की आम्ही भारताचे लोक, प्रत्येक नागरिक सांगतोय की हे मी तयार केलेलं आहे आणि मला असा देश घडवायचा आहे. तुम्ही प्रतिज्ञा केली की आम्हाला असा असा राष्ट्र निर्माण करायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही प्रतिज्ञाबद्ध आहोत आणि हे संविधान जे बनवलेलं आहे आम्ही, ही जी प्रतिज्ञा आम्ही घेतो आहोत ती कुणाला अर्पण करतो आहोत, हे संविधान कुणाला अर्पण करतो आहोत, तर आम्हालाच आम्ही अर्पण करतो आहोत. हे या संविधानातलं वैशिष्ट्य. आणि मग हे एकोणीसशे एकोणपन्नास ला जे झालं ते सव्वीस जानेवारीला सुरुवात झाली. एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला, पण आपण सार्वभौम झालो नाही. सत्ता अप्रत्यक्षपणे ब्रिटिशांचीच होती, कारण ब्रिटिश संसदेनं तो कायदा पारित केला ब्रिटिश काउन्सिलामध्ये, लॉर्ड्स आणि हाऊस ऑफ कॉमन्स मध्ये, की भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपण स्वातंत्र्य देऊ. त्या कायद्याचं नाव होतं इंडियन इंडिपेंडंट ऍक्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. म्हणजे भारताला स्वातंत्र्य देणारा कायदा ब्रिटिशाच्या संसदेमध्ये मंजूर झाला आणि ते म्हणाले की आता आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देतो आहोत, पण तुमची जोपर्यंत संविधान येणार नाही तोपर्यंत आमच्या आधिपत्याखाली तुम्हाला राहावं लागेल. आधिपत्य तो वेगळा शब्द आहे, त्याला मी त्याच्यात जात नाही. आणि म्हणून गव्हर्नर जनरल असं एक पद निर्माण झालं ब्रिटिशात. आणि मग ते कोण होता पहिला गव्हर्नर जनरल? स्वतंत्र भारताचा पहिला गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन होता, ब्रिटिश अधिकारी. नंतर सी राजगोपालाचारी पण झाले. आणि मग एकोणीसशे पन्नास सव्वीस जानेवारीला काय गोष्ट केली आम्ही, तर आम्ही जे तीनशे पंच्याण्णव कलम स्वीकारले त्याच्यामधलं तीनशे पंच्याण्णव कलम जे होतं त्या कलमाने आम्ही असं सांगितलं की तो जो ब्रिटिश संसदेने केलेला कायदा आहे इंडियन इंडिपेंडंट ऍक्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, त्याचं निरसन करण्यात येत आहे, तो निरस्त करण्यात येत आहे, तो संपवण्यात येत आहे. आणि त्यानुसार त्याच्या आधीचे कारभार चालू होता एकोणीसशे पस्तीस नुसार Indian Government of India Act एकोणीसशे पस्तीस, तोही आम्ही नष्ट करीत आहोत. म्हणजे ब्रिटिशांचं उरलं सुरलं सगळं जे साम्राज्य आहे, सगळं जे आधिपत्य आहे ते भारतीय संविधानाच्या तीनशे पंच्याण्णव कलमानुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला संपलं आणि भारत हा सार्वभौम झाला. पहिल्यांदा एक स्वतंत्र देश म्हणून उभा राहिला जगाच्या नकाशावर. आणि म्हणून तो दिवस महत्वाचा आहे. आणि आम्ही लोकशाहीचा स्वीकार केला आणि सांगितलं की सार्वभौम कोण असेल, कुणाच्या हातात या देशाची सत्ता असेल, हे लक्षात घ्या. संविधान आपण समजून घेतलं नाही, मी सगळ्यांसाठी सांगतोय, तमाम भारतीयांसाठी आपण बोललं पाहिजे की कोण सार्वभौम झालं, कुणाच्या हातात सत्ता दिली एकोणीसशे पन्नास ला आणि सव्वीस जानेवारीला, तर जनता ही सार्वभौम आहे असं या घटनेनं सांगितलं. म्हणजे या देशाचा खरा कारभारी कोण आहे, या देशाचा खरा सत्ताधीश कोण आहे, तर सामान्य माणूस, प्रत्येक माणूस या देशाचा सत्ताधीश आहे. तो सरकार आहे, तो शासक आहे. आम्ही काय केलं, ते म्हणाले की जसं आतून समजून घ्या, बाहेरून पण समजून घ्या. बाहेरून काय आलं, फलाण्याचं सरकार, केंद्रातलं सरकार काय, फलाण्याचं सरकार, मोदीचं सरकार, मोदी गव्हर्नमेंट देतं, कोण आहे, याचं सरकार आहे, यांचं सरकार नाही आहे, कोणा व्यक्तीचं सरकार नसतं. सरकार कोण आहे, जनता आहे, जनतेचं सरकार आहे. मग जनता काय करते लोकशाहीमध्ये, जनता सार्वभौम आहे, ती सत्ताधीश आहे, ती आपल्या वतीनं लोकांना सरकार चालवायला देते, आपला प्रतिनिधी निवडते की तू चालव. या देशातला पंतप्रधान असेल, मंत्रिमंडळ असेल, मुख्यमंत्री असेल, सर्व जे अधिकार हे जे निवडलेले लोक आहेत ते आपले प्रतिनिधी आहेत, आपण नेमलेले आहेत, आम्ही निवडून दिलेत की आमच्या वतीनं तू कारभार कर. पण लोकांमध्ये भावना काय आली, हे आमचे कारभारी आहेत, हे आमचे पालकमंत्री आहेत, हे आमचे कॅबिनेट मंत्री आहेत. अहो, सेवक अर्थ होतो प्रधान सेवक प्राईम मिनिस्टरचा अर्थ, मुख्यमंत्र्याचा अर्थ मुख्य सेवक. पण आम्ही लोकशाही नीट समजून न घेतल्यामुळं त्याचा अर्थ आपण समजून घेतला नाही, शासनकर्त्याने आपल्याला समजू दिला नाही, आणि मग आपण म्हणायला लागलो की आपण जनता आहोत, आपण प्रजा आहोत, म्हणजे ते राजे आहेत आणि आपण प्रजा आहोत. पण लोकशाही स्वीकारली, भारतीय संविधानानं आम्हाला सार्वभौमत्व बहाल केलं, आम्ही या देशाचे शासक आहोत असं सांगितलं, आणि आम्ही लाचारासारखं दीड हजारासाठी बघायला लागलो त्यांच्या तोंडाकडे, आणि ते म्हणायला लागले की आम्ही दिलं. काय दिलेलं आहे तुम्ही, तुम्ही कोण आहात देणारे?
तुम्ही कुठून आणलेलं आहे ते? तुम्ही कमवलाय, तुम्ही कष्टानं आणलाय, तुमच्या वाडवडिलाची कमाई आहे, कुणाची कमाई आहे? पण लोकशाहीचा नीट अर्थ आमच्या गळीच उतरू दिला नाही, आम्हाला लोकशाही समजूनच घेऊ दिली नाही. आता काही जण म्हणाले की नाही, आता त्यांचं बहुसंख्यक आहेत, ते बहुमतात आहेत आणि म्हणून ते निर्णय घेऊ शकतात. चूक. लोकशाहीची ही व्याख्या भ्रामक आहे, चुकीची आहे. लोकशाहीचा असा अर्थ नाही की बहुमतांचं राज्य चालेल. बहुमतानं निवडून आले म्हणून तुम्ही राज्य करणार, मनाला वाटेल ते करणार असं नाही. लोकशाहीचा खरा अर्थ आहे बहुसंख्याने जरी निवडून आले तरी जे अल्पसंख्याक आहेत, जे छोटे छोटे समूह आहेत, त्याचा देखील आवाज तुम्हाला ऐकला ऐकावा लागेल. त्यांचा आवाज तुम्हाला दडपता येणार नाही. पण आपण नाही म्हणत, आवाज ऐकायचाच नाहीये, कुणाचाच समजून घ्यायचं नाहीये. या भारतीय संविधानानं, इथल्या कायद्यानी प्रत्येक माणसाला जीविताचा अधिकार दिला, जिवंत राहण्याचा अधिकार ते म्हणाले. म्हणून आता इथं शेजारी पोलीस स्टेशन आहे, साहेब पण बसलेत. कुणी जर मला म्हणाले गच्ची पकडले तर मी जातो आणि म्हणतो की साहेब हे मला गच्ची पकडतोय, मारण्याची धमकी देतोय, तिथं पावती फाडावी लागत नाही की पावती फाडून या किंवा इतके पैसे भरा असं नाहीये. ते डायरेक्ट विचारणार की तो कोण माणूस आहे, चला एक कॉन्स्टेबल देऊन ते जातील आणि त्याला पकडतील. हे ह्या जीविताची हमी घेतलेली आहे. पण ही जीविताची हमी या गेल्या काही वर्षामध्ये शासन प्रशासन ते पार पाडतंय का हे लक्षात घेतलं पाहिजे. ही ज्या जबाबदारी पोलिसांची आहे, ते पोलीस जर सोमनाथ सूर्यवंशीला बेदम मारणार असतील, म्हणजे ज्याच्याकडून संरक्षणाची अपेक्षा आहे, ज्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, तीच माणसं बेछूट मारणार असतील आणि राज्याचा प्रमुख तिथं सांगणार असेल की त्याचा मृत्यू काहीतरी हृदयविकारानं झालाय, तर लोकशाही गेली कुठं? हे संविधानिक मूल्य गेलं कुठं? म्हणून आपण जे म्हणतो की संविधानाला हरताळ फासलं जात आहे, संविधान नष्ट करण्याचा प्रयत्न केला जात आहे, ते सांगतील, भाषण करून तेही सांगतील की संविधानाची आम्ही पूजा करतो, संविधानावर फुलं ठेवतो, संविधान मस्तकाला लावतो. पण तुम्ही प्रत्यक्षामध्ये काय करता? प्रत्यक्षामध्ये संविधानाची जर पायमल्ली होणार असेल तर ही जी जनता आहे, आणि म्हणून तुम्ही लक्षात घ्या की जे निर्माण केलंय ते आपल्याला माहीतच नाही आहे, पण हे माहीत नसलेलं जे इतकं दिलेलं आहे ते हळूहळू नष्ट होत आहे. ते कळणार पण नाही की आपल्याला काय मिळालं होतं आणि आपण काय गमावतो आहोत. आणि म्हणून फार जबाबदारीनं आपली ही जबाबदारी आहे की भारतीय संविधानाची ही जी मूल्य आहे, त्याचे जे पोटेन्शियल आहे, त्याच्यामधलं जे तत्व आहे, त्याच्यातली शक्ती आहे, या भारतीय नागरिकातला या संविधानानं प्रदान केलेली, ती प्रत्येक नागरिकानं समजून घेतली पाहिजे. मला मोठं दुःख वाटतं, खेद वाटतो, खंत वाटते की एकशे चाळीस कोटीचा देश आहे, एकशे चाळीस कोटी देशांना प्रतिनिधित्व करणारं हे संविधान आहे. ते एकशे चाळीस कोटी लोक म्हणतात की आम्ही भारतीय लोक, we the people of India, की हे ते स्वतःपर्यंत अर्पण करत आहोत. पण संविधानात तर बाकीच्या लोकांना काहीच नाही.
ते भारतात नाहीत का? ते भारतीय नाहीत का? बाबासाहेब म्हणाले की मी पहिल्यांदा भारतीय आणि शेवटी भारतीय आहे. पण आता धर्माची ओळख, जातीची ओळख, प्रांताची ओळख, पक्षाची ओळख हीच आपली ओळख बनलेली आहे. आणि अभ्यंकर सरांनी फार नेमकेपणानं सांगितलं, इतिहास असा आहे, जगाचा इतिहास असा आहे की ह्या ओळखी जर घेऊन तुम्ही राज्य करणार असाल, धर्माची ओळख, जातीची ओळख, पंथाची ओळख, भाषेची ओळख हे घेऊन जर तुम्ही पुढे येणार असाल तर हा देश देश म्हणून राहणार नाही. जाऊ द्या, दलितांचं काय होईल, मुस्लिमांचं काय होईल, सोडून द्या. पण ज्याला तुम्हाला राज्य करायचं जर असेल, तुम्हाला करा आमच्यावर राज्य करायची तुमची इच्छा असेल तर, पण तुम्ही लक्षात घ्या की देशच राहणार नाही, राज्य कुणावर करणार आहात तुम्ही? सगळं अराजक असेल या देशामध्ये. अराजकामध्ये काय राज्य करणार आहेत, काय सत्ता उपभोगणार आहात? म्हणून तुम्हाला राज्य जर करायचं असेल, हा देश जर टिकवायचा असेल, हा समाज जर एकत्र राहावा, एकोपानं राहावा, देश नावाची आयडेंटिटी राहावी. भारताकडे लोक अजूनही गौरवानं पाहतात की इतकी विविधता असलेला देश या संविधानानं एकत्र कसा ठेवला पंच्याहत्तर शहात्तर वर्ष, कौतुक करतात. पण तीच संविधान पायमल्ली त्याची करून आपण एका अराजकाकडे जातो आहोत का, हे राज्यकर्त्यांनी विचार करण्याची गरज आहे. आणि मनुस्मृतीचा गौरव करणार एक गंमत आहे, जास्त नाही, शेवटचा मुद्दा बोलतो की मग तुम्ही जर समाजामध्ये गेलात आणि म्हणा संविधानाला धोका आहे, संविधानाला धोका आहे, तर लोक माझे मित्र म्हणतात की आम्ही कधी बोललो संविधानाच्या विरोधात? आम्ही तर कधीच बोललो नाही संविधानाच्या विरोधात, संविधान चांगलं आहे. पण ते दुसरं काय बोलतात, मनुस्मृती पण चांगली आहे. आता काल परवा आमच्या नांदेडला नाटक झालंय, त्याच्यामध्ये त्यांनी इतिहासाची मोडतोड करून मनुस्मृती कशी थोर आहे असं त्यांनी लोकांच्या गळी उतरवलं. मी त्यांना म्हणालो फारच मोडतोड केली तुम्ही. तर ते म्हणले मी तर करणारच ना, आम्हाला तर ते सांगायचंच आहे. ते जे एकोणीसशे सत्तावीस ला बाबासाहेबांनी जाळलं ते कुणासाठी जाळलं? दलित, वंचित, शोषित स्त्रिया यांच्यासाठी जाळलं. आणि त्याच माणसानं तेवीस वर्षाच्या नंतर भारताचं संविधान निर्माण केलं. कुणासाठी हो? भारतीय स्त्रियांना काय, आता मी काय बोलू की जे मनुस्मृतीचा गौरव करतात त्यांना कुठल्या तोंडानं सांगू मी की त्या मनुस्मृतीमध्ये काय लिहिलेलं आहे? ती मनुस्मृती म्हणते की स्त्री ही चंचल आहे, भरोसा करण्याच्या लायकीची नाही. स्त्री ही भरोशाच्या लायकीची नाही, ती चंचल आहे, ती मुळातच पापिनी आहे. त्याला हे सांगितलं पाहिजे, सांगा कुणी जर तुम्हाला भेटला, भेटतील, भेटतायत, कारण त्यांचा अजेंडाच आहे, मोठा अजेंडा आहे की संस्कृतीमध्ये हे सगळं घुसळून टाकायचं, जुनं आणायचे. म्हणून बाबा, सप्ताह, हे मोठमोठे काय त्याचे प्रवचन, हे सगळं करण्याचं त्यांचं कारणच ते आहे की असाच देश निर्माण करायचा. तर त्या लोकांना जाऊन सांगा की बाबा तुला जर मनुस्मृती गौरव वाटत असेल, तो काय म्हणतो की संविधान मला प्रिय आहे आणि आमचा धर्मग्रंथ म्हणून मनुस्मृती ही प्रिय आहे. त्यांना वाचलीच नाही. हिंदू कोड बिल जसं वाचलं नाही तसं मनुस्मृती वाचली नाही. मनुस्मृतीमध्ये लिहिलं की स्त्री ही पापिनी आहे, ती चंचल आहे, ती विश्वास करण्याच्या योग्य नाही. त्याला काय वाटतं? त्याला सांगितलं, तो म्हणला हो आहे, असते. पण तो हे विसरून गेला की तो जेव्हा म्हणतो की स्त्री पापिनी आहे तेव्हा तो हे म्हणत असतो की माझी आई पापिनी आहे, तर ती पण स्त्री आहे. तो जेव्हा म्हणत असतो की स्त्री ही चंचल आहे, विश्वास करण्याच्या योग्य नाही, तेव्हा तो हेही म्हणत असतो की माझी बहीण अविश्वास म्हणजे विश्वासाच्या पात्र नाही. म्हणजे आपल्या आईला, आपल्या बहिणीला, आपल्या काकूला, आपल्या मावशीला अपमानित करणारी ही कुठली संस्कृती आहे? हा कुठला ग्रंथ आहे? ही तर विकृती आहे. पण ही विकृती देखील गौरवाची गोष्ट आहे असं म्हणून जर या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार प्रचार यंत्रणा राबवली जात असेल तर आपलं काम दुपटीनं वाढलेलं आहे. खूप मोठी लढाई करावी लागणार आहे. आणि या लढाईमध्ये माझी लढाई तर नाही, तुमच्या लढाई तर नाही आहे, येणारी पिढी कशी राहणार आहे याची ती लढाई आहे. आणि म्हणून एकशे चाळीस कोटी लोकांची ही लढाई आहे. बाकीचे सोडून द्या, दहा वीस कोटीचे लोक, त्यांना तर ते पाहिजेच आहे. ते तर संविधान जेव्हा निर्माण झालं तेव्हापासून त्याचे विरोधक आहेत, त्यामुळे त्यांचं सोडा, पण जे आपल्या भल्याचं आहे, फायद्याचं आहे, त्याच्याशी त्याच्यासोबत उभं राहणार की नाही याची विचार करण्याची गरज आहे. म्हणून हा संविधानाचा गौरव करत असताना, संविधानाचा उदो उदो करत असताना सर जसं म्हणाले तसं नुसताच उदो उदो न करता त्याच्यातली तत्व समजून घेणं, त्याच्यातली शक्तिस्थानं समजून घेणं, त्याच्यातले अधिक अधिक ती जी मार्गदर्शक तत्व आहेत ती कायद्याच्या रूपामध्ये कशी रूपांतरित करता येईल, त्याच्यासाठी समाजावर सरकारवर दबाव आणणे यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आणि एक जी मोठी सांस्कृतिक लढाई आपल्याला लढावी लागणार आहे त्या सांस्कृतिक लढाईवर देखील आपल्याला फोकस करावा लागणार आहे, त्याच्यावर सुद्धा लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. कारण सांस्कृतिक आक्रमणातून हे सगळं त्यांनी आणलेलं आहे. हे सांस्कृतिक आक्रमण जर परतून लावायचं असेल तर तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये असे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करायला पाहिजे. आणि गेल्या तेवीस वर्षापासून आदरणीय प्रकाश दादा कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी हे करतात, यांचं मी मनापासून कौतुक करतो. मला ते दरवेळेस बोलवतात, मी दरवेळेस म्हणतो की बाबा मला नको, तुम्ही लोकांना दुसऱ्या लोकांना ऐकू द्या, पण ते प्रेम आहे त्यांचं म्हणून मला पुन्हा पुन्हा त्यांनी बोलवलं. आणि इतका वेळ झालेला असताना देखील आपण मला ऐकून घेतलं, त्याबद्दल आपणा सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद सर. संविधानातील शक्तीस्थळं आपण समजून घेतले पाहिजे असं मत आपण व्यक्त करत आवाहनही केलं. यानंतर सर्वात शेवटचा कार्यक्रम आभार प्रदर्शनाचा. माझे स्नेही श्रीकांत हिवाळे सर यांना मी विनंती करतो की आपण आभार प्रदर्शन करावं. आभार प्रदर्शनाच्या नंतर राष्ट्रगीत होणार आहे. सर्वांना विनंती असणार आहे, आपण आपल्या जाग्यावर आभार प्रदर्शनाच्या नंतर राष्ट्रगीतासाठी सावधानमध्ये उभं राहायचं आहे.
तर खूप वेळ झालेला आहे, अगदी थोडक्यामध्ये मी आभार प्रदर्शन करणार आहे. गेल्या तेवीस वर्षापासून पूर्णा शहरामध्ये भारतीय संविधान गौरव सोहळा मोठ्या उत्साहानं संपन्न होत आहे. पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आपण पूर्णा शहरामध्ये विविध कार्यक्रम घेतो आणि हे कार्यक्रम अतिशय यशस्वी होत असतात. या ठिकाणी मुख्य वक्ते जे आहेत आदरणीय अजित अभयंकर सर, तर संविधानाचे गाढे अभ्यासक आहेत आणि संविधान काय आहे हे त्यांनी आपणाला समजून सांगितलेलं आहे. भारतीय संविधान हा काही बंद ग्रंथ नाही आणि जगामध्ये सर्वश्रेष्ठ भारतीय संविधान आहे, अशा पद्धतीनं त्यांना एक चांगलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. या संविधान गौरव सोहळ्यामध्ये वाकुडे कुटुंबियांना आर्थिक मदत देऊन एक समाजाचं काय ऋण असतं हे या ठिकाणी फेडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांनी संविधान गौरव सोहळ्याला प्रचंड संख्येनं उपस्थिती लावली, रॅलीमध्ये होता, या ठिकाणी सुद्धा अगदी सकाळपासून आपल्या सर्वांची उपस्थिती आहे. या ठिकाणचे जे एम एस सी बीचे अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका असेल, सर्वांनी संविधान गौरव सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले आणि विशेषतः पूर्णा शहरातील सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका महिला मंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी सुद्धा उपस्थिती लावली. सर्वांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करून आपण सर्वांनी या ठिकाणी उभं राहायचंय. एक राष्ट्रगीतानं या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे.
सगळ्यांना विनंती आहे, राष्ट्रगीत आहे, आजूबाजूला कोणी बसलेले असतील त्यांनी उभं राहायचंय. परेड सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद, सगळ्यांचे आभार.